घर आया मैं आया तुझको लेने, दिल के बदले में दिल का नजराना देने। तेरे घर आया मैं आया तुझको लेने, दिल के बदले में दिल का नजराना देने। मेरी हर धड़कन क्या बोले है, सुन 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 सुन।
साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए।
ए दिल चलेगा अब ना कोई बहाना, गोरी को होगा अब साजन के घर जाना। माथे की बिंदिया क्या बोले है, सुन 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 सुन।
साजन जी घर आए, साजन जी घर आए।
महादेवाच्या पिंडीवर मोत्या पोळ्याची जाळी, बालाजीरावांचं नाव घेते माधुरीच्या श्रावण पाटी वेळी.
सोमनाथराव गेले रुसून, मीच खाल्ला चाटून पुसून.
ज्ञानेश्वरी तुकारामांची गाथा, माधुरीची श्रावण पाटी पाहायला येणाऱ्यांचा सर्वांचा मान मोठा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून आणि राजेंद्ररावांचं नाव घेत आहे काळभोरांची सून.
वा वा वा.
सासू माझी मायाळू, सासरा माझा हौशी, रावसाहेबांचं नाव घेते माधुरीच्या श्रावणपाटीच्या दिवशी.
हा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गुलाबरावांचं नाव घेते बर्फाच्या राशी, गुलाबरावांचं नाव घेते माधुरीच्या श्रावणपाटीच्या दिवशी.
शिवाजी महाराजांनी रायगड बांधण्यासाठी कामगार आणले कुशल, बाळासाहेबांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, सुदामरावांचं नाव घेते सवस्तीच्या.
मी देत नसतो.
चालतं.
पळ.
मामींचं नाही पाडायचं.
बघ, आताच चान्स आहे पडून.
इकडे इकडे प्लेटीचा प्लेटीचा नंतर झाले का? किती झाले?
सात केलं का?
हे नंतर ठेवा, पहिलं ते गुलाबजामुन ते ठेवा आणि मग ते नंतर ठेवा. हा, म्हणजे
हो,
घेतो का काय मला असंच नाव घेते.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, बालाजी देवाचं नाव सांगते श्रुतीच्या श्रावण पाटी दिवशी.
आम्ही
आता घ्या.
गळ्यातलं का?
ही बाई हे बघा, ओखाने सर्च करून नाव घेती.
ते मला दे बाई सोपं.
मंदिराला सोन्याचा कळस, मल्हाररावांचं नाव घेते, मला नाही आळस.
छान छान.
मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण.
थांबा, थांबा. परत, परत.
मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण. अनिल रावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
वा वा वा, व्हेरी गुड. घे पूजा.
ते माझं चोरले का?
बघ द्या, बघ की एक छोटंसं चांगलं.
चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, महेश रावांचं नाव घेते, पुढचं नाही माझं पाठ.
आत घरात माझ घर, माझ घरात पलंग, पलंगावर अं, घड्याळ, घड्याळात वाजले एक, भागवत पाटलांचं नाव घेते, अर्चन गुलाब मानेची लेक.
घ्या चला, आपण सगळे एकत्र करून टाकू मग.
सगळ्यांची दाखवा.
घ्या लवकर.
तिरंगी झेंडेला अशोक चक्राची खून, सुदामरावांचे नाव घेते, धुमाळांची सून.
आज सगळ्या असलेल्या राधेला कृष्ण म्हणतो खास, बाळासाहेबांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.